तुम्हालाही वाचनाची सवय लावायची आहे का? किंवा तुम्ही एक असे नवीन वाचक आहात का ज्यांना कळत नाहीये कसं आणि कोणतं पुस्तक निवडावं? किंवा तुम्ही वाचायला ऑलरेडी सुरुवात केली आहे पण तुमचं वाचन मध्येच कुठेतरी अर्ध्यावर मागे पडलेलं आहे का? असं असेल तर आजचा व्हिडिओ खास तुमच्या सर्वांसाठी, कारण आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे की कशा पद्धतीने नवीन वाचकांनी पुस्तकं निवडायला हवीत, जेणेकरून त्यांच्यात वाचनाची गोडी तर निर्माण होईलच पण वाचनाची सवय लागायला मदत होईल. व्हिडिओकडे वळूया, पण त्यापूर्वी नमस्कार, मी साधनाकस्पटेमहानूर तुम्हा सर्वांचं रेघोट्यामध्ये मनापासून स्वागत करते. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, कुठलाही वेळ न दडवता आपण डायरेक्ट मुद्द्याकडे वळूया. नंबर 1, छोट्या आणि रंजक पुस्तकांपासून वाचनाची सुरुवात करायची. कारण नवीन वाचकांना अशी मोठी, जाड, न कळणारी किंवा कळायला जड जाणारी पुस्तकं क्लिष्ट आणि कंटाळवाणी वाटू शकतात. त्यामुळे नेहमी लहान, सोप्या भाषेतील, सहज समजणारी, पटकन वाचून संपणारी अशीच पुस्तकं निवडायची. उदाहरणार्थ आपल्या मराठी साहित्यातील अतिशय सुंदर अशी कादंबरी आहे फकिरा. तर ही जी कादंबरी आहे साईजला अत्यंत छोटी आहे, पण ही कादंबरी इतकी रंजक आहे की ती वाचकाला पकडून ठेवते, शेवटपर्यंत त्यात इंटरेस्ट टिकून राहतो. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे पुस्तक कधी वाचून संपतं वाचकाला कळतच नाही. तर अशा रंजक पुस्तकांपासून वाचनाची सुरुवात केली तर त्यातला इंटरेस्ट टिकून राहतो, गोडी निर्माण होते आणि पटकन ते पुस्तक पूर्ण केल्यानंतर आपण सक्सेसफुली वाचन करू शकलो याचं समाधान मिळतं आणि पुढचं वाचन करण्यासाठी आपल्याला नकळतपणे प्रेरणा मिळते. जर तुम्ही फकीरासारख्या कादंबरीपासून किंवा त्यासारख्या इतर पुस्तकांपासून वाचनाची सुरुवात केलीत तर मी 100% गॅरंटी देऊन सांगते की तुम्हाला वाचनामध्ये 100% गोडी निर्माण होईल आणि तुमचा वाचन प्रवास तिथून पुढे नक्कीच सुरू राहील. त्यामुळे कायम नवीन वाचकांनी छोट्या आणि रंजक पुस्तकांपासून वाचनाची सुरुवात करावी. मुद्दा नंबर 2, तुमचा जो इंटरेस्ट आहे, तुमची आवड आहे किंवा तुमच्या आवडीचा जो जॉनर आहे तो शोधून त्या पद्धतीची पुस्तकं वाचणं. उदाहरणार्थ जर तुम्हाला हॉरर आवडत असेल तर तुम्ही नारायण धारप यांची पुस्तकं वाचून तुमच्या वाचनाच्या प्रवासाला सुरुवात करू शकता. जर तुम्हाला वैज्ञानिक गोष्टी आवडत असतील तर जयंत नारळीकरांची पुस्तकं वाचू शकता. जर तुम्हाला वैचारिक लिखाण आवडत असेल, त्या पद्धतीची पुस्तकं वाचायला आवडत असतील तर तुम्ही व. पू. काळे यांच्या पुस्तकापासून सुरुवात करू शकता. म्हणजे थोडक्यात काय, तर तुमचा जो इंटरेस्ट आहे, तुमची आवड कशात आहे तो विषय शोधून त्या विषयासंदर्भातली पुस्तकं तुम्ही जर वाचायला सुरुवात केलीत तर आपोआप तुम्हाला वाचनाची गोडी लागेल. कारण कसं आहे, एखादी गोष्ट मनापासून आवडली की त्याची गोडी तर पुढे लागतेच, पण त्याची सवय लागायला वेळ लागत नाही. त्यामुळे दुसरा मुद्दा हा आहे की आपल्या आवडीची, आपल्या आवडत्या विषयातली किंवा आपल्याला जो जॉनर आवडतो त्यातील पुस्तकं वाचण्यासाठी निवडावीत.
तिसरा महत्त्वाचा मुद्दा, अतिलघु कथासंग्रह किंवा कथासंग्रह, लेख आणि ललित या प्रकारातील पुस्तकं वाचणं. बऱ्याच वेळा आजकाल सगळ्यांची लाईफस्टाईल इतकी वेगळी आहे की वेळ मिळणं थोडंसं इम्पॉसिबल झालेलं आहे. म्हणजे तुमचं वर्किंग शेड्यूल इतकं टाईट असेल की तुम्हाला खास वाचनासाठी वेगळा स्वतंत्र वेळ देणं शक्य नसेल, तर त्यासाठी हा सर्वोत्तम उपाय आहे. समजा तुम्हाला घरापासून ऑफिसपर्यंत जाण्यासाठी अर्धा पाऊण तास वेळ लागत असेल किंवा 1 तास असेल, मग तुम्ही बसने जात असाल किंवा ट्रेनने जात असाल, किंवा अनेक वेळा असं होतं की आपण कुठेतरी प्रवासात निघालेलो असतो, आपली बस, ट्रेन किंवा फ्लाईट यायला बराच वेळ असतो. तर अशा वेळी तुम्ही एखादी कथा वाचली, एखादा छोटासा लेख वाचलात, एखादा ललित वाचलं, तर याचा तुम्हाला खूप मोठा फायदा होऊ शकतो. कारण यासाठी तुम्हाला एक स्वतंत्र वेगळा वेळ द्यावा लागत नाही. म्हणजे खूप मोठं लिखाण नसतं. अतिलघु कथा तर 1 ते 2 पानांच्या असतात. कथासंग्रहामध्ये सुद्धा 4 ते 5 पानाची एखादी कथा असू शकते. लेखही अगदी तसंच आहे, 1 ते 2 पानाचा लेख असू शकतो. मग यासाठी वेळ खूप कमी लागतो आणि खूप प्रगल्भ असं लिखाण या माध्यमातून वाचून होतं. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे आता या प्रकारातली जी पुस्तकं आहेत याच्यामध्ये तुम्हाला कन्सिस्टन्सीची अजिबातच गरज लागत नाही. उदाहरण घेऊया आपण की समजा तुम्ही आज एक कथा वाचलीत, 2-4 दिवसाचा गॅप पडला आणि 5व्या दिवशी तुम्ही दुसरी कथा वाचलीत, तर तुम्हाला त्यात काही विसरल्याचं दुःख होत नाही, कारण पहिल्या कथेचा दुसऱ्या कथेशी किंवा पहिल्या लेखाचा दुसऱ्या लेखाशी काही एक संबंध नसतो. त्यामुळे अरे आता आज आपण इथे वाचतोय पण मला पूर्वीचं 4-5 दिवसांपूर्वी जे वाचलं होतं ते अजिबात आठवतच नाहीये, असा प्रकार यामध्ये होत नाही. तुम्ही सरळ कुठलंही पान उघडून काहीही वाचू शकता. तुम्हाला वाचल्याचं समाधान तर मिळतंच, पण तुमच्या विचारांमध्ये सकस विचारांचं एक ॲडिशन होतं, ते या पुस्तकांमुळे होतं. तर अशा पद्धतीची पुस्तकं तुम्ही आवर्जून वाचा. खास वेगळा वेळ काढायची गरज नाहीये. जेव्हा कुठे तुम्हाला वाटतंय ना की ओके माझ्याकडे आता 10 मिनिटं आहेत माझ्याकडे आणि ही 10 मिनिट असंही मी स्क्रोल करण्यातच वाया घालवणार आहे, तर त्यावेळी पटकन ऑनलाईन सुद्धा तुम्ही एखादा आर्टिकल वाचू शकता. सोशल मीडियावरही बरेच चांगले लोक लिहिणारे असतात, त्यांचं छोटंसं काहीतरी वाचू शकता. तर अशा पद्धतीने जर तुम्ही सुरुवात केलीत तर डेफिनेटली तुम्हाला वाचनाची सवय लागायला मदत होईल. मुद्दा नंबर 4, सुविचार आणि कोट्स. शब्दांमध्ये खूप मोठी ताकद आहे. अगदी एका शब्दामध्ये सुद्धा जग बदलण्याची ताकद असते. उदाहरणच घ्यायचं झालं तर महात्मा गांधी यांनी अहिंसा या एका शब्दावरून किती मोठी चळवळ चालवली, किती बदल घडवले हे आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. मग विचार करा, जर एका शब्दात इतकी ताकद आहे तर एका ओळीत किती मोठी ताकद असेल. आणि त्याचं जर उदाहरणच घ्यायचं झालं तर आराम हराम है, तुम मुझे खून दो मैं तुम्हें आजादी दूंगा, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तो मी मिळवणारच. आता हे जे सुविचार आहेत ते इतके पॉवरफुल आहेत की यांनी देशामध्ये अक्षरशः खूप मोठी क्रांती घडवून आणली.
अनेक क्रांतीवीरांना यांनी जन्म दिला असं सुद्धा आपण म्हणू शकतो. मग हे सुविचार इतके महत्वाचे होते म्हणूनच तर आपल्या शाळेमध्ये जर तुम्हाला आठवत असेल लहानपणी शाळेमध्ये फळ्यावर सुविचार लिहिले जायचे. त्यामागे कदाचित हेच कारण असेल की विद्यार्थ्यांच्या मनावर चांगले चांगले विचार कोरले जावेत, त्यांचा दिवस चांगला जावा किंवा त्यांच्याकडून काहीतरी चांगलं घडावं, एका पद्धतीने संस्कार करणं हा जो भाग असतो तो यामार्फत केला जायचा. पण आता काळाच्या ओघामध्ये ब्लॅकबोर्ड सुद्धा राहिलेले नाहीयेत, तर अशा वेळी सुविचार हा प्रकार बऱ्यापैकी मागे पडत चाललेला आहे. पण जर तुम्ही एक नवीन वाचक असाल, तुमच्या मनामध्ये खूप दिवसांपासून ही इच्छा असेल की आपल्याला वाचायला वेळ काढायचा आहे किंवा वाचनाची सवय लावायची आहे, ॲटलीस्ट सुरुवात करायची आहे आणि तुम्हाला हे बाकी सगळं काही वाचणं होत नसेल, कादंबरी, कथा, लेख, तर तुम्ही ॲटलीस्ट सुविचारांपासून तर डेफिनेटली सुरुवात करूच शकता. म्हणजे तुम्ही जर दिवसाची सुरुवात एक सुविचार वाचून केलीत तर तुमचा दिवस तर सुंदर जाईलच, पण दिवसाच्या शेवटी तुम्ही एक सुंदर सुविचार वाचल्याचं समाधान सुद्धा तुम्हाला मिळेल. यासाठी मी जर सजेस्ट करायचं ठरलं तर बी पॉझिटिव्ह नावाचं एक पुस्तक आहे, ज्यामध्ये एकूण 365 असे वेगवेगळे सुविचार आहेत जे तुम्ही रोज दिवसाच्या सुरुवातीला सकाळी वाचू शकता. तर यामुळे खूप मोठा आणि वेगळा इम्पॅक्ट आयुष्यावर पडू शकतो आणि वर्षाकाठी हे सुद्धा वाटेल की ओके, एक पुस्तक तरी आपल्याकडून यावर्षी वाचून झालेलं आहे. अशा पद्धतीने तुम्ही सवय लावू शकता. तर नक्कीच अगदी काहीच नाही जमलं तर सुविचार वाचायला सुरुवात करा. मुद्दा नंबर 5, ग्राफिक नॉवेल्स किंवा इल्युस्ट्रेशन्स असलेली पुस्तकं वाचणं. आता हा जो प्रकार आहे तो खास करून लहान मुलं आणि किशोरवयीन मुलं यांच्यासाठी आहे. तर नवीन वाचकांसाठी अशा पद्धतीची पुस्तकं हा खूप मोठा प्लस पॉइंट आहे. कारण काय होतं की त्यातील चित्र, स्केच, इल्युस्ट्रेशन्स हे न कळत आपलं लक्ष वेधून घेतात. त्यामुळे मुलांचं लक्ष पुस्तकावर टिकून राहतं, त्यांना छान पद्धतीने कॉन्सन्ट्रेट करता येतं आणि चित्रांच्या माध्यमातून सुद्धा पुस्तकात जे काही सांगितलेलं आहे, मांडलेलं आहे ते कळायला त्यांना मदत होते. त्यामुळे लहान मुलांना नक्कीच तुम्ही graphic novels, illustrations, comics, magazines अशा पद्धतीची पुस्तकं देऊन वाचनाची सवय लावायला सुरुवात करू शकता. जर याचं एखादं छान रिकमेंडेशन द्यायचंच झालं तर मराठी साहित्यातली पहिली ग्राफिक्स नॉवेल दर्या असं नाव आहे त्या कादंबरीचं, ही तुम्ही तुमच्या मुलांना वाचायला देऊ शकता. डेफिनेटली त्यातील चित्र मुलांचं लक्ष वेधून घेतील आणि त्यांना हळूहळू वाचनाची सवय निर्माण होईल. मुद्दा नंबर 6, ऑडिओ books प्लस वाचन. आता हा थोडा एक वेगळा प्रकार आहे, ही एक फन ऍक्टिव्हिटी आहे. त्याआधी फक्त ऑडिओ books बद्दल बोलूया. ज्यांना अजिबातच वेळ नाही मिळत किंवा बऱ्याच लोकांना चष्म्याचा नंबर जो असतो तो खूप मोठा असतो किंवा काहींना जवळचं दिसतं, कोणाला दूरचं दिसत नाही असा प्रकार असतो. अशा वेळी खूप पुस्तकं अगदी बारकाईनं वाचणं हे थोडं पॉसिबल होत नाही. तर त्या केसमध्ये ऑडिओ books हे एक खूप चांगलं सजेशन आहे. याच्याने बऱ्याच जणांना फायदा होतो, वेळ वाचतो.
पण याच्यामध्ये एक गंमत काय होते की ऑडिओ books ऐकत असताना मध्येच कुठेतरी आपलं लक्ष विचलित होण्याचे चान्सेस असतात. तर यासाठी एक नवीन उपाय म्हणजे ऑडिओ books प्लस वाचन दोन्ही गोष्टी एकत्र करायच्या. म्हणजे समजा उदाहरणार्थ तुम्ही इकिगाई हे पुस्तक वाचायला घेतलेलं आहे हार्ड कॉपी, पण त्याच वेळी लाईक युट्यूब असेल, स्पॉटीफाय असेल, कुकू FM असेल, ज्या कुठल्या ॲप्सवर या पुस्तकाचं ऑडिओ बुक आहे ते तुम्ही प्ले करायचं आणि त्याच स्पीडने ॲक्च्युअलमध्ये तुम्ही पुस्तक वाचायचे. म्हणजे audio book plus visual reading ह्या दोन गोष्टी जेव्हा एकत्र येतात तर एक वेगळं कॉम्बिनेशन तयार होतं, एक फन ॲक्टिव्हिटी होते जी तुम्हाला त्याच्यामध्ये इंटरेस्ट निर्माण करते. आणि ॲक्च्युली हा खूप चांगला उपाय आहे. मी स्वतः ट्राय करून बघितलेला आहे, खूप मजा येते आणि कधी वाचून होतं हे सुद्धा कळत नाही. याचे रिझल्ट्स खूप चांगले आहेत, तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. डेफिनेटली तुम्हाला यामुळे थोडा तरी फायदा नक्कीच होईल. मुद्दा नंबर 7, बुक क्लब किंवा लायब्ररी जॉईन करणे. बघा, कुठलंही काम करताना आपल्याला मजा कधी येते? जेव्हा आपल्यासारखा विचार असणारी माणसं एकत्र येऊन एखादं काम करत असतात तेव्हा आपल्याला उत्साह मिळतो, प्रेरणा मिळते. आणि हेच होतं बुक क्लब आणि लायब्ररीच्या बाबतीत. आता बुक क्लब म्हणजे काय? एखाद्या शहरामध्ये ठराविक लोक एकत्र येतात एखाद्या ठराविक दिवशी, ठराविक वेळेला आणि ठराविक ठिकाणी, आणि एकत्र येऊन ते फक्त शांतपणे वाचन करतात. याचं उदाहरण द्यायचं झालं तर काही दिवसांपूर्वी मी नगरमधील बुक क्लब विषयी एक व्हिडिओ बनवला होता की एकत्र या आणि वाचन करा. तर त्यात नगरमध्ये कसं होतं की कॅसल हॉटेलमध्ये सगळेजण एकत्र यायचे आणि दर रविवारी 8 ते 9 एक तास एकत्र बसून वाचन करायचे. तर अशा पद्धतीने प्रत्येक शहरामध्ये असे बुक क्लब असतातच. आणि अगदी समजा तुमच्या शहरात बुक क्लब नसला, तुमचं गाव अगदी छोटं असेल, तर तुम्ही तुमच्या जवळच्या 2-3 मैत्रिणी, मित्र, नातेवाईक किंवा तुमच्यासारखे विचार असणारे किंवा ज्यांना पुस्तकं आवडतात असा एकतरी व्यक्ती तुमच्या आजूबाजूला असेलच, त्यांच्यासोबत जाऊन तुम्ही एखाद्या टेकडीवर, शेतामध्ये, कुठे वाटेल तिथे आठवड्यातून एक दिवस एक तास नक्कीच वाचन करू शकता. यामुळे काय होईल, तुम्हाला वाचनाची गोडी निर्माण होईल आणि वाचनाची सवय लागत जाईल. याचा आणखी एक खूप मोठा फायदा असा असतो की जेव्हा आपण असं एखादी ग्रुप ऍक्टिव्हिटी करतो तर अनेक वेगवेगळे लोक वेगवेगळ्या ठिकाणांहून एकत्र येतात. त्यावेळी ते कुठलं पुस्तक वाचत आहेत, सध्या मार्केटमध्ये कुठलं पुस्तक नवीन आलेलं आहे, किंवा असं वेगवेगळी जी पुस्तकं असतात जी माणसासाठी खूप महत्वाची असतात, चांगली असतात, त्यातून बरंच काही शिकायला मिळतं. अशा 4 नवीन पुस्तकांची नावं त्या लोकांमुळे आपल्याला कळतात आणि आपल्या ज्ञानात भर पडते. तर त्यामुळे बुक क्लब जॉईन करणं हे खूप महत्वाचं आहे. आणि अगदी सेम तसंच आहे लायब्ररीचं. तुमच्या गावात असेल किंवा तालुका ठिकाणी असेल, एक तरी लायब्ररी असते, त्या ठिकाणची लायब्ररी तुम्ही जॉईन करू शकता आणि तिथली उपलब्ध असलेली नवनवीन पुस्तकं वाचू शकता. तर तुम्ही तुमच्यासारखेच विचार असणाऱ्या किंवा तुम्हाला ज्या दिशेला जायचंय त्याच दिशेला जाणारी माणसं तुम्हाला भेटली की तुमचा प्रवास आपोआप सुखकर होतो. म्हणून नेहमी बुक क्लब आणि लायब्ररी जॉईन करा, त्यामुळे तुम्हाला नक्कीच वाचनाची गोडी आणि वाचनाची सवय लागेल. आणि आता सर्वात महत्त्वाचं आणि शेवटचं, पुस्तक वाचायचंय किंवा वाचनाची सवय लावायची किंवा खूप फास्ट पुस्तकं वाचायची आहेत, मला ह्या वर्षामध्ये एवढी पुस्तकं वाचूनच काढायची आहेत, अशा पद्धतीने एखादं टार्गेट ठेवून अजिबात चालू नका. कारण काय होतं, नकळत आपल्या माइंडवर त्याचं बर्डन येतं आणि मग मध्येच वाचन मागे पडेल आणि ते पूर्ण होणार नाही. मग तेव्हा असं वाटेल की आपण ठरवलं होतं पण आपल्याकडून काही होत नाही आणि मग तो इंटरेस्ट हळूहळू कमी होत जातो आणि ठरवलेली गोष्ट होतच नाही. वाचन हा एक संथ प्रवाह आहे. त्या प्रवाहामध्ये पोहायला शिका, हळुवारपणे त्याचा आनंद घ्यायला शिका. वाचन हे त्यातून काहीतरी मिळावं म्हणून नसतं. वाचन वाचता वाचता आपल्याला आपोआप त्यातून काहीतरी मिळत असतं, शिकता येत असतं. पण जर तुम्ही एखादा हेतू ठेवून ती गोष्ट करायला गेलात तर कदाचित त्यातून काही साध्य होणार नाही. पण एखादं पुस्तक हातात घेतलं आणि हळुवारपणे ते वाचत वाचत त्यातील शब्द, त्यातील सगळ्या गोष्टी, चांगले वाईट विचार तुम्ही स्वतःच्या आतमध्ये रुजवलेत तर मात्र तुम्ही एक दिवस माणूस म्हणून प्रगल्भ होत जाता, तुमची प्रगती होत जाते, तुमच्या आयुष्यावर पुस्तकांचा खूप मोठा इम्पॅक्ट पडायला लागतो. पुस्तकांची संगत तुम्हाला आवडायला लागली की नक्कीच माणूस म्हणून तुमच्या आजूबाजूला किंवा तुमच्या चेहऱ्यावर, तुमच्या विचारांमध्ये एक वेगळ्या पद्धतीचं तेज दिसायला लागतं. तर नेहमी हे लक्षात ठेवा की फक्त चांगली चांगली पुस्तकं वाचायची आहेत आणि आत्मसात करायची आहेत, एवढंच लक्षात ठेवून रोज अगदी थोडं थोडं का होईना पण वाचा. अगदी स्पीडनी किंवा ठरवलेलं टार्गेट पूर्ण करण्यासाठी एवढी एवढी पानं वाचावीत असं काही नाही. तुम्हाला जेवढं जमेल तेवढं, जसं जमेल तसं, पण थोडं थोडं का होईना पण रोज आठवणीने वाचन करत चला. एक दिवस नक्कीच तुम्हाला त्याची सवय लागेल याची मला खात्री आहे. तर I hope आजच्या व्हिडिओमधून नवीन वाचकांना थोडं तरी मार्गदर्शन झालं असेल, तुम्हाला कळालं असेल की कशा पद्धतीने कुठली पुस्तकं निवडायची आणि सवय कशी लावायची. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट, लाईक, शेअर करा. भेटूया लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.